Hi hello welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर सकाळ सकाळची देवपूजा आता इथं चाललेली आहे. मस्त गणपती बाप्पांना फुलं जास्वंदीचे आणि छान असे सदाफुलीचे पण फुलं ठेवलेले आहेत आणि मस्त असं थोडंसं फुलांनीच देवघर देवाच्या जवळ सजवलेलं आहे आम्ही. तर बघू शकता इथं. आणि हे जर फुलं टाकले ना गणपती बाप्पांपाशी आणि वाहिले ना गणपती बाप्पांना आणि रेड कलरचे, तर खूप छान आणि असा सुंदर असले बाप्पा दिसतात आपले. आणि खाली लगेचच देवघरात पण पूजा करून घेतलेली आहे मी आपल्या देवांची सुद्धा. तर सर्वांनाच माहिती आहे की लहान मुलांना ताप जास्त प्रमाणात येत असतो कधीकधी आणि दोन तीन दिवसानंतरसुद्धा ताप उतरत नाही आणि बाकीच्या गोष्टी ह्या ब्लड टेस्ट वगैरे मग कराव्या लागतात. तर मी त्याचबद्दल आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, कसा लहान मुलांचा ताप बरा होतो आणि जातो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथं अगोदर आम्ही वृक्षारोपणचं थोडेफार फोटोशूट वगैरे करून घेतलं होतं, ते पण तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे.
झाड लावलंय आता मस्तपैकी फोटो काढला छान. चला आता.
आमच्या स्कूलमध्ये फोटो द्यायचा होता, कारण एक पेड माँ के नाम अशी मोहीम त्यांनी राबवली होती स्कूलमधून. मग सर्वांचाच नाही का सर्वांना सांगितलं होतं एक घा झाड लावायचं आणि त्याच्यासोबत फोटो शेअर करायचा. तर आम्ही पण आता झाड वगैरे लावलं आहे आणि मस्त असं झाडासोबत फोटोसुद्धा काढलेला आहे आणि फोटो पाठवून पण दिला आहे. आणि संध्याकाळची वेळ आहे, तुम्ही बघू शकता किती आणि छान असं वातावरण झालेलं आहे संध्याकाळचं आमच्या इकडे. आणि सुंदर असं वाटत होतं, सगळीकडे हिरवंगार आणि थोडंसं ऊन पडलं होतं, असं ब्राईटनेस पूर्ण आला होता आणि त्याच्यामध्येच आम्ही फोटोशूट पण केलं होतं. खूप छान फोटो पण आला आमचा. तर बघू शकता तर किती छान ब्राईटनेस पडलेला आहे. आणि हा बघा इथं आम्ही फोटोशूट पण
बघा फोटोकडे बघा.
व्हिडिओ.
करत होतो आणि थोडासा व्हिडिओ पण शूट केला आहे. तर आहे ना आमच्या शिवला पण खूप ताप आला होता आणि उतरत नव्हता, औषधाने सुद्धा फरक पडत नव्हता. तर मग हे माझ्या वडिलांनी आम्हाला आयुर्वेदिक थोडंसं औषध सांगितलेलं आहे. हे जे आहे केळीचं कंबळ आहे आणि त्या कंबळामध्ये जे हे पाकळ्या आहेत त्या केळी म्हणजे नाही का केळी बनतं हे. आणि मग त्याच पाकळ्या आहे ना बारा म्हणजे एक डझन काढून घेतलेल्या आहेत आम्ही इथं. आणि आहे ना त्यांनी आता इथं थोडंसं बारीक करतायत, म्हणजे असं वाटून घ्यायचे ओबडधोबड जरासं, त्याचा एकदम असं जमा होऊन असं आपण छोटीशी नाही का भाकरी वगैरे कशी बनवतो धामटी, त्या टाईप थोडंसं असं बनवायचं ते, म्हणजे एकदम गोळा बनवून आणि थोडंसं चपटं असं करून घ्यायचं आणि असं बसेल असं डोक्यावर आपल्या. तर त्याच टाईपमध्ये आता एक वाटून घेतलेलं आहे बघा. आणि खूप चिकट असतं हे केळीचं क म्हणजे नाही का छोटे छोटे जे केळी असतात फुलायला लागलेल्या, त्या आपण कळ्याच म्हणू शकतो याला, केळीच्या कळ्या ह्या आम्ही बारा घेतलेल्या आहेत. आणि इथं आता त्यात थोड्याशा वाटून घेत आहेत ते.
कारण नाही का लहान मुलांना वरती डोक्याच्या वरती आपल्याला बांधून घ्यायचं असतं हे, म्हणूनच आता एकदम बारीक करायचं आहे आणि स्वच्छ असं घ्यायचं काही पण वाटण्यासाठी. म्हणूनच आम्ही नाही का जे बाकीचं आपण चटणी वगैरे वाटायचे असे पाटा वरंटा असं काही याचा यूज केलेला नाही आहे, कारण स्वच्छच असा एक छोटंसं पोळपाट होता आमच्याकडे आणि त्यानेच असं एकदम लाटून घेतलेलं आहे आणि पटकन बारीक झालं आहे आता ते. चिकट असल्यामुळे पटपट असं नाही का तो लवकर बारीक होत नाही. दगड वगैरे असेल काही तर तुमच्याकडे त्याच्याने सुद्धा बारीक करू शकता तुम्ही स्वच्छ असं दगडाने धुवून. आणि हा आमचा शिव तर ह्याच्याच आता एक बाळूतं घेतलेला आहे इथं आणि कॉटनचा कपडा पण तुम्ही घेऊ शकता. आमच्याकडे बाळूतच होतं एकदम असं सुती कपडा, म्हणून मग त्यावर आता ठेवलेला आहे. आणि नाहीतर डोक्यावर ठेवून आणि वरतून आम तुम्ही असं कापड बांधू शकता, म्हणजे त्यामुळे काय होतं ते आपलं हालतसुद्धा नाही इकडून तिकडे आणि छान म्हणजे राहतं व्यवस्थित. लहान मुलं कसं एका जागेवर बसत नाही, तर मग हे पॅक जर बांधून टाकलं बेल्टसारखं तर मग त्यामुळे काय होतं ते राहतं डोक्यावर आणि एक दोन तास जरी ठेवलं एक तासभर तरी त्याच्याने पूर्ण असा आपला ताप आहे ना अंगातला लहान मुलांचा तो पूर्ण उष्णता ती केळीचं कंबळ जे आहे आपण ठेचून बांधलेलं ते पूर्ण ओढून घेतं. हे बघा आता आमचा शिव इथे कसा आता बरा झालेला आहे ठणठणीत आणि व्यवस्थित असा खेळतोय सुद्धा, ताप पण उतरलेली आहे त्याची. तर कधी कधी काय होतं औषध ताप एवढा असतो की औषधं पण लहान मुलांना आपण जास्त पावरची देऊ शकत नाहीत आणि ताप पण पटकन उतरत नाही. म्हणूनच मग कधी कधी अशा काही घरगुती गोष्टी असतात औषधासोबत आपण ह्या पण करायच्या असतात, त्यामुळे काय होतं थोडंसं पटकन फरक पडतो. तर हे बघा सूर्यास्त होत आहे इकडे, तर किती भारी आणि छान दिसत आहे सूर्य मावळतानाचा व्ह्यू आणि खूप सुंदर असं दृश्य असतं गावाकडे संध्याकाळच्या टायमाला. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी पण झाली माझी आणि मस्त अशी मेथीची भाजी करण्याचा म्हणजे नाही का करण्याचं ठरवलं. छान अशी निवडली होती मेथीची भाजी आणि एकदम फ्रेश होती म्हणूनच बनवली लगेचच्या लगेच. आणि काय केलं शेंगदाणे आणि हिरवी मिरची लसूण एकदम बारीक करून मस्त गॅसच्या शेगडीवर अशी कढई ठेवली आहे. तेल टाकलं त्यामध्ये थोडंसं फोडणीसाठी जिरे किंवा लसूण तुम्ही टाकू शकता आणि नाहीतर मग या वाटणामध्ये लसूण वगैरे वाटून घेतलेला आहे मी आणि थोडंसं खोबरं पण मी वाटून टाकलेलं आहे आणि त्यामध्येच आता थोडंसं परतू द्यायचं आणि लगेचच भाजी मी टाकून घेतलेली आहे आणि छान अशी परतू द्यायची. आणि थोडंसं पाणी पण टाकलं होतं मी, कारण मला जास्त सुकी बनवायची नव्हती. थोडंसं भाकरीसोबत किंवा आपल्याला लहान मुलं भात वगैरे थोडं खात असतात त्याच्यासोबत खाता येईल त्या प्रमाणात मग मी थोडंसं पाणी टाकून बनवली आहे. तर खूप छान आणि टेस्टी झाली होती ही भाजी. तर आमच्या इकडे नगरच्या साईडला अशाच बनवतात शक्यतो भाज्या आणि हीच प्रत्येकाची रेसिपी हीच असते मी मेथीच्या भाजीसाठी. आणि यापूर्वी पण मी बऱ्याच याच्यामध्ये नाही का व्हिडिओमध्ये पुण्याला असताना या भाज्या शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत. फक्त थोडीशी वाटून वगैरे टाकण्याची पद्धत वेगळी आहे. कधी कधी मिरच्या मी ना कट करून टाकत असते, नाही कधी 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 जर असं थोडंसं पातळ बनवायचे असेल तर मग मिरची, लसूण, शेंगदाणे सर्व काही एकदाच वाटवते आणि नंतर मग फोडणी देत असते. तर आता एकीकडे स्वयंपाक पण चालला होता आणि इकडे बाहेर पण थोडंफार फिरायचं चाललं होतं आमच्या शिवचं काम आणि माझंसुद्धा त्याच्यासोबत. थोडा वेळ भाजीला झाकून ठेवायचं, तसंच आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडीशी शिजू द्यायची भाजी. आणि त्यानंतर बघा शिजल्यानंतर कशी दिसतीये छान अशी टेस्टी भाजी आपली. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि आयुर्वेदिक टीप तापाबद्दल आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.